Palghar जिल्ह्यातील डहाणू नगर परिषदेमध्ये 2 शिवसेना आणि 2 राष्ट्रवादी एकत्र येऊन भाजपाला हरवण्यासाठी ताकदपणाला लावलेले आहे. आपल्यासोबत काही शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. तर सर, काय सांगाल, डहाणूमध्ये आपण एकत्र येऊन सर्व युती करून या ठिकाणी भाजपाला हरवण्यासाठी आज ताकदपणाला लावलेली आहे?
भाजपाला हरवण्यासाठी ताकदपणाला लावलेले म्हणणं चुकीचं आहे. इथे व्यक्तीला विरोध आहे, मोदी आणि शहांना विरोध नाही आहे किंवा फडणवीसांनाही विरोध नाही आहे. हा व्यक्ती अहंकारी आहे आणि त्याला पाडण्याचं सर्व नागरिकांनी ठरवलेलं आहे. सर्व थरातून त्याला विरोध होत आहे आणि म्हणून आम्ही एकत्रित आलेलो आहोत.
सर, तुम्ही काय सांगाल?
काय स्थानिक पातळीवरचा व्यवहार असतो हा, त्याच्यामुळं आत्ता यांनी जे सांगितलेलं आहे ते बरोबर आहे की वरपर्यंत आमचं सगळं बरोबर आहे, युतीमध्ये आम्ही सगळे बरोबर आहोत, परंतु वैयक्तिक कारणामुळं जर कोणाची जर अडचण असेल तर निश्चितपणे आपण आपल्या मार्गाने गेलं म्हणून आम्ही या ठिकाणी युती केलेली आहे आणि त्या पद्धतीने आमचे सगळे सीट निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे. आमचे आनंदभाऊ बी अध्यक्ष आहेत, साहेब बी आमच्या बरोबर आहेत, सगळे बरोबर आहेत, काही काळजी करायची कारण नाही आणि बाकी जनतासुद्धा आमच्या बरोबर आहे आणि दोन्ही पक्ष आघाडीमध्ये आहेत, आम्ही सेना आणि राष्ट्रवादी, आणि भविष्यातसुद्धा आम्ही त्याच पद्धतीने कामकाज करू.
सर, या पालघर जिल्ह्यामध्ये युती जी आहे ही आपल्यामुळे झाली असं देखील चर्चा होते. या चित्रामधून कसं आपला विजय असेल?
नाही, ग्रास लेवलला खालच्या नगरपालिकेमध्ये जेव्हा आम्ही एकत्र लढायचं, BJP आम्हाला पण आमची अंडरस्टँडिंग ठरली होती, पण त्यांनी आम्हाला गृहीत धरलं नाही आणि आपले आपले उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर आम्हाला पण एकत्र करावं लागेल. तेव्हा आनंदभाई ठाकूर असतील, आमचे सगळे ह्या इथलेच ग्रुपचे सर्व लोक आमच्या पक्षाचे, आम्ही एकत्र बसलो, प्रत्येक ठिकाणी बसलो, डहाणू असेल, पालघर असेल, वाडा असेल, जव्हार असेल, आणि बसून आम्ही तिथे निर्णय केला की बाबा तुम्ही आपण आपसामध्ये लढण्यापेक्षा एकत्र लढू आणि या माध्यमातून या पालघरमध्ये आपली अशी युती झालेली आहे आणि मला वाटतं ही युतीत नक्की जिंकेल.
काय चित्र असेल 3 नगर परिषद आणि 1 नगरपंचायत?
चारही नगर परिषदेवर आमचा युतीचा झेंडा होणार आहे.
तुम्ही काय सांगाल?
आमचं ह्या ठिकाणी शिंदे सेनेबरोबर डहाणू, जव्हार, वाडा ह्या ठिकाणी आम्ही एकत्रित आहोत आणि नगराध्यक्षपदासाठी पालघरला देखील आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आम्ही सगळीकडे एकत्रित आहोत. इथल्या स्थानिक पातळीवरती इथल्या उमेदवाराच्या बाबतीत जसं आता फाटक साहेब बोलले, ह्या ठिकाणी आमच्या बापूसाहेबांनी सांगितलं, तर आम्ही ह्या ठिकाणी सगळ्यांशी चर्चा करून जो एक व्यक्ती ह्या ठिकाणी विरोध होतोय आणि ज्याचं कारण असं आहे का त्याचा अट्टहास आहे आणि अट्टहासाने ते सगळ्यांना लांब ठेवतात, त्यामुळे इथे सगळे एकत्र आलेले आहेत. त्यामुळे शरद पवार, राष्ट्रवादी पार्टी, आम्ही सगळे एकत्र आहोत त्या ठिकाणी.
तुम्ही काय सांगाल सर, आज शरद पवार गट युतीमध्ये जरी नसले तरी आपण या ठिकाणी एकत्र निवडणूक लढवतात?
आम्ही राजेंद्र लखू माची यांना शिवसेनाचे जे उमेदवार आहेत शिंदे गटाचे, त्यांना आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे. बाकी काही पक्ष जे आमच्याबरोबर नाही त्यांनीही आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आणि तेवढं नक्की सांगतो की डहाणूमध्ये राजेंद्र लखुमाची 100% नगराध्यक्षपद व मेजॉरिटी आमचे सर्वांचे तिन्ही पक्ष मिळून आमचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील, एवढं ते मला 100% खात्री आहे.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर पालघर जिल्ह्यातील डहाणू नगर परिषदेमध्ये दोन्ही राष्ट्रवादी आणि दोन्ही शिवसेना ह्या एकत्र येऊन निवडणूक लढवत असल्यामुळे या जिल्ह्यामध्ये कुठेतरी अटीतटीचा सामना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि पालघर जिल्ह्यावरती युतीचाच झेंडा फडकेल असा देखील विश्वास यावेळेस या सर्व पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. Sandeep Gaikwad, APS Marathi, Dahanu.